राहुरीत खोट्या गुन्ह्याची झळ, तरुणाची आत्महत्या, पोलीस ठाण्यासमोर मृतदेह ठेवून ठिय्या आंदोलन. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर कारवाईची नातेवाईकांची मागणी. परिसरात तणावाचं वातावरण. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे एका तरुणानं खोट्या गुन्ह्यामुळे मानसिक तणावाखाली रेल्वेखाली येऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 24 एप्रिल रोजी पहाटे घडली. निखिल रावसाहेब देवकर वयवर्ष 23 असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून त्यानं वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेसमोर उडी घेऊन जीवन संपवले. ही घटना समजताच निखिलच्या नातेवाईकांनी मृतदेह वांबोरी पोलीस चौकीसमोर आणत ठिय्या आंदोलन सुरू केलं. निखिलवर खोटा गुन्हा दाखल करून आणि सोशल मीडियावर CCTV footage viral करून बदनामी करण्यात आली, त्यामुळेच त्यानं आत्महत्या केली असा आरोप करत आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. 18 एप्रिल रोजी Shantilal Kantilal and sons petrol पंपावर गोंधळ घालण्याच्या आरोपावरून निखिल देवकर यांच्यासह 6 जणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर सततची बदनामी आणि ताणतणाव झेलत निखिलनं टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत आणि किरण मुनोत या दोघांनी बदनामी केल्यामुळे निखिल आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला असा आरोप नातेवाईकांनी केला असून त्यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली आहे. जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा निर्धार नातेवाईकांनी घेतल्यानं पोलिसांसमोर मोठं आवाहन निर्माण झालं होतं. सायंकाळपर्यंत मृतदेह पोलीस चौकीसमोरच ठेवण्यात आला होता. India news R7 Rajendra Unde.
Rajendra Ananda Devkar, राहणार वांबोरी. माझा पुतण्या निखिल रावसाहेब देवकर यांच्यावर गेल्या 8 दिवसापूर्वी बाळू मुनोत यांच्या पेट्रोल पंपावर खोट्या गुन्ह्यात विनाकारण गुन्हा दाखल करून व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे माझ्या पुतण्याने मानसिक तणावामुळे आत्महत्या केली आहे. यास कारणीभूत बाळू मुनोत असल्याने बाळू मुनोत यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा ही विनंती.
मी राधेश्याम दत्तात्रय कुसमुडे. आज मी वांबोरी पोलीस स्टेशन येथे उभा आहे. माझा भाचा निखिल रावसाहेब देवकर यास आत्महत्यास प्रवृत्त करून त्याचा आत्महत्या करून त्याने जीव दिला. तर माझ्या भाच्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या संबंधित व्यक्ती म्हणजेच बाळू मुनोत यांच्या पंपावर वाद झालता, तर त्याने खोटा गुन्हा दाखल करून माझ्या भाच्याला अडकवलं. तर माझा भाचा त्यामध्ये डिप्रेशनमध्ये स्वतःचा जीव गमावला. तर आज आम्ही यासाठी वांबोरी पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत की ज्या कोणी व्यक्तीने माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून सदर घटनेचा सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. अन्यथा आम्ही आज वांबोरी पोलीस स्टेशनमध्ये माझ्या भाचेचं प्रेत घेऊन आलेलो आहोत, तर ते प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही. जर यामध्ये आम्हाला न्याय दिला नाही, गुन्हा नोंदवला नाही, तर आम्हाला दुसरा पर्याय नाही, आम्हाला आमच्या कुटुंबासह आत्महत्या करावं लागेल. तरी आपण न्याय मिळवून द्यावा असं आवाहन करतो.